श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये रणधुमाळी संपली. निवडणूक मैदानात उद्यानपंडित सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्या तुफान बॅटिंगमुळे विरोधकांना हद्दपार करण्यात दादांना यश आलं. गणपतराव दादांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलनं विरोधी गटाला चारी मुंड्या चीत करीत कारखान्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न हाणून पाडला. सहकार क्षेत्रातील मल्टीस्टेट असणाऱ्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या एकवीस जागांसाठी निवडणूक जाहीर झाली होती. या दरम्यान बिगर ऊस उत्पादक व संस्था गटातील संचालकांच्या दोन जागा आणि अवर्ग उत्पादक अनुसूचित जाती जमाती गटातील संचालकांची एक जागा अशा तीन जागा बिनविरोध झाल्यात. हे तिन्ही संचालक श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचेच उमेदवार आहेत. तर सत्तारूढ गणपतराव पाटील यांच्या पॅनलच्या विरोधात आंदोलन अंकुशच्या कारखाना बचाव पॅनलनं सात उमेदवार उभे केले होते. त्यामुळे संचालक मंडळातील अवर्ग उत्पादक सभासद गटातील सोळा जागांसाठी बावीस उमेदवार आणि अवर्ग उत्पादक महिला गटातील दोन जागेसाठी तीन उमेदवार असे एकूण पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळं बुधवारी संचालक पदाच्या अठरा जागेच्या निवडीसाठी कारखाना कार्यस्थळावर मतदान झालं होतं. उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखालील श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या विजयी उमेदवारांना मिळालेली मतं आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे. अवर्ग उत्पादक सभासद गट विजयी उमेदवार गणपतराव अप्पासाहेब पाटील, मिळालेली मतं आहेत तेरा हजार एकशे सात. अमर बाबाजी यादव मतं तेरा हजार दोनशे तेवीस. अनिल कुमार यादव मिळालेली मतं आहेत तेरा हजार दोनशे शहाऐंशी. अरुणकुमार शंकर देसाई मतं आहेत तेरा हजार एकशे एक्क्याऐंशी. बाबासो शंकर पाटील तेरा हजार एकशे पासष्ट. बसगोंडा मलगोंडा पाटील बारा हजार नऊशे सत्तावन्न. दरगू गोपाळ माने गावडे बारा हजार नऊशे चाळीस. ज्योतिकुमार सिद्धगोंडा पाटील बारा हजार सहाशे सत्त्याण्णव. निजामसो गौस पाटील बारा हजार सहाशे छप्पन्न. प्रमोद वसंत पाटील बारा हजार नऊशे त्र्याऐंशी. रघुनाथ देवगोंडा पाटील बारा हजार आठशे नव्वद. शरदचंद्र विश्वनाथ पाठक मिळालेली मतं आहेत बारा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी. शेखर कलगोंडा पाटील मिळालेली मतं आहेत बारा हजार सातशे चाळीस. सिद्धगोंडा बाबगोंडा पाटील मिळालेली मतं आहेत बारा हजार पाचशे पस्तीस. श्रीमती विनया रमेश घोरपडे घोरपडे यांना मिळालेली मतं आहेत बारा हजार सहाशे छप्पन. विश्वनाथ धोंडी माने मिळालेली मतं आहेत बारा हजार दोनशे तेवीस. अवर्ग स महिला सभासद संघ सौ अस्मिता सतीश पाटील मिळालेली मतं आहेत चौदा हजार सातशे त्र्याऐंशी. सौ संगीता संजय पाटील कोथळीकर चौदा हजार दोनशे सात. अवर्ग उत्पादक सभासद अनुसूचित जाती जमाती संघ सुरेश सदाशिव कांबळे बिनविरोध. बिगर उत्पादक सभासद व संस्था संघ इंद्रजित पासगोंडा पाटील, रणजित अशोक कदम बिनविरोध. कारखान्याच्या सव्वीस हजार सातशे सव्वीस सभासद मतदारांपैकी सोळा हजार सहाशे आठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी एकसष्ट पूर्णांक सदतीस टक्के मतदान झालं होतं. झालेल्या मतदानाची मतमोजणी गुरुवारी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक सुनील धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी सकाळी आठ वाजता श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर मतमोजणीस सुरुवात करण्यात आली.
सदुसष्ट टेबलांवरती मतमोजणी प्रक्रिया पार पडली. मतमोजणीत पहिल्यांदा मतपत मतपत्रिकांचे वर्गीकरण करण्यात आलं. त्यानंतर पॅनलनुसार गठ्ठे करण्यात आले व सुट्ट्या मतपत्रिकांची मोजणी करण्यात आली. यावेळी सत्तारूढ सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांनी आघाडी घेतली होती. जसजशी मतमोजणी पूर्ण होईल तसतशी या पॅनलच्या उमेदवारांची आघाडी वाढतच गेली. त्यामुळे श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी झालेत. मतमोजणीत अ वर्ग उत्पादक सभासदांच्या गटातील दोन हजार तीनशे तेरा मतपत्रिका अवैध तर अ वर्ग उत्पादक महिला गटातील आठशे अडतीस मतपत्रिका बाद ठरल्या आहेत. या निवडणुकीत सभासदांनी कारखान्याच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्यावर विश्वास दाखवला. निकाल जाहीर होताच गणपतराव पाटील समर्थक कार्यकर्त्यांनी विजयी झालेल्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी हलगी, कैताळ, तुतारीच्या निनादात गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करून डॉल्बीवर ठेका धरत विजयोत्सव साजरा करत गणपतराव पाटील यांच्या विजयाच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.